तर पुन्हा आपण चर्चेला सुरुवात करतोय. खरं तर Kakasaheb Kulkarni, तुम्हाला माझा हा प्रश्न की काँग्रेसवर सातत्याने आरोप केले जात होते की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आरोप केलेले होते की काँग्रेस जर सत्तेत आली तर काँग्रेस 5 वर्षात 5 पंतप्रधान म्हणजे बदलेल. तर हे कितपत पटतंय तुम्हाला?
इंडिया अलायन्सने जाहीर केलंय का? काँग्रेसने जाहीर केलंय का? म्हणजे खोटं बोल पण रेटून बोल, ही त्यांची 14 पर्सेंटची पॉलिसी आहे. 2 कोटी रोजगाराचं काय झालं? 15 लाख प्रत्येकाच्या खात्यात टाकतो म्हणलेलं काय झालं?
आता पंतप्रधान पदाचा उमेदवार सांगा ना.
काय झालं? हे काय झालं?
आता कोण पंतप्रधान होणार हे सांगा.
हे काय झालं? तुम्ही त्या प्रश्नावर पहिल्यांदा उत्तर द्या. 14 साली तुम्ही शिवछत्रपतींचा आशीर्वाद मोदींना देऊया साथ.
एक 2 तासात हे पंतप्रधान पदावरून भांडतील सुद्धा. त्यामुळे हे सगळं चालू आहे ना. कुणी फोन करायचा?
त्या छत्रपतींची नावं घेऊन तुम्ही सत्तेत आलात, अजून त्या अरबी समुद्रातलं तुम्ही स्मारक करू शकले नाही.
सगळे स्वयंघोषित नेते यांच्याकडे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक इंदूरमध्ये करू शकले नाहीत.
सगळे स्वयंघोषित नेते आहेत.
तुम्ही धनगरांना आरक्षण पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो म्हणलात, तुम्ही ते आरक्षण देऊ शकले नाहीत. मराठा आरक्षणावरती तुम्ही समाजाची फसवणूक केली. त्या जरांगे पाटलांच्या आंदोलनावरती तुम्ही ज्या पद्धतीनं बेछूट हल्ला केलात तो मराठा समाज अजून विसरलेला नाही. तुम्ही या सगळ्या गोष्टी विसरलात.
महाराष्ट्र.